नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज इथे मस्त अशी आचारी स्टाईल आणि लग्न पंगतीत जी भाजी बनवतात चवळी बटाट्याची ती पाहणार आहोत. ही भाजी कोकणामध्ये अगदी लग्नामध्ये प्रसिद्ध आहे. भाजीसाठी जे वाटण आहे ते कसं बनवायचं, हे वाटण आचारी कसे बनवतात हे पाहणार आहोत. भाजी अगदी चवळी बटाट्याची साधी आहे पण बनवण्याची पद्धत अगदी वेगळी आहे. अगदी अप्रतिम ही भाजी लागते. ही भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा पुऱ्यासोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकात हा व्हिडिओ जास्त शेअर करा. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रात्रभर चवळी भिजवून घेतली. चवळी मी इथे एक वाटी वापरले. अशा पद्धतीने जाडसर चवळी घेतली. ही लग्नामध्ये हीच चवळी वापरतात. ह्या चवळीची भाजी अप्रतिम लागते. आता मी मस्त अशी चवळी भिजवून घेतली आहे. नंतर त्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतले. हे बटाटे असे साल न काढता वापरायचे. मी दोन मध्यम आकाराचे इथे बटाटे घेतले अशा पद्धतीने. नंतर इथे वाटण तयार करण्यासाठी इथे मी एक कांदा घेतला मोठ्या आकाराचा, तो असा जाडसर कापून घेतला. नंतर इथे खोबरं घेतलं, आलं घेतलं, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या. नंतर इथे दोन टोमॅटो घेतले पिकलेले. नंतर एक पोहे खाण्याचा चमचा जिरा घेतला आणि धणे घेतले. धणे आणि जिरे सर्वात आधी आपल्याला भाजून घ्यायचे आहे. या पद्धतीने गॅस चालू केला आणि त्यावरती कढई तापत ठेवली. त्यामध्ये इथे जिरं आणि इथे धणे भाजून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. इथे भाजून झाल्यानंतर एका डिशमध्ये मी इथे काढून घेतले. नंतर त्यामध्ये तेल घालायचं आणि जो आपण खोबरं घेतलं होतं ते सर्वात आधी इथे या पद्धतीने तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. खोबरं जास्त भाजायचं नाही. जो बदामी कलर झाला एकदा खोबऱ्याचा की मस्त असं काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. नंतर जो बारीक कट केलेला कांदा होता तो तेलामध्ये त्याच कढईमध्ये परतून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. कांदासुद्धा बदामी कलरपर्यंत होऊ द्यायचा. इथे बदामी कलर झालेला आहे कांद्याचा. नंतर भाजून झाला. नंतर त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि बारीक कट केली इथे आलं घ्यायचं आणि दोन हिरव्या मिरच्या ज्या घेतल्या ते सर्व यामध्ये परतून घ्यायचं अशा पद्धतीने. नंतर भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, जे भाजून घेतले धणे आणि जिरा आहे ते आपल्याला वाटून घ्यायचं मिक्सरला. आणि त्याचमध्ये आपल्याला हे सुकं खोबरं घेतलं होतं भाजून ते सुद्धा या पद्धतीने या स्टेपला बारीक करून घ्यायचं अशा पद्धतीने. मस्त असं बारीक करून घेतलं. नंतर त्यामध्ये कांदा आणि जे बाकीचं वाटण आहे ते भाजून घेतलेलं यामध्ये घालायचं. सर्वात आधी जिरं आणि खोबरं आणि धणे वाटून घ्यायचे. नंतर त्यामध्ये कांदा बाकीचं वाटण घालायचं, कोथिंबीर घालायची आणि बारीक कट केलेले आपण जे टोमॅटो आहे ते घालायचे. याच पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं आहे. हेच विशेष वाटण बनवून आपल्याला चवळीची भाजी अप्रतिम लागते आणि बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि हे मस्त असं मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरला फिरवून झाल्याच्यानंतर या पद्धतीची बारीक अशी पेस्ट तयार होते. अजिबात पाण्याचा एक थेंबही सुद्धा वापरला नाही. आचारी लोक टोमॅटो वापरतात वाटणामध्ये, त्यामुळे पाण्याचा वापर न करता असं या पद्धतीचं वाटण तयार होतं. नंतर इथे जो बटाटे घेतला होता तो मी इथे बारीक कट करून घेतला अशा पद्धतीने. त्यावरची साल अजिबात काढायची नाही.
नंतर एकीकडे कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये तेल घालायचं आवडीप्रमाणे. नंतर त्यामध्ये वाटण तयार जे केलं होतं आपण ते घालायचं आणि तेल जास्त कडकडीत तापवायचं नाही, अगदी थोडंच तापवायचं. काय होतं मग वाटण थोडं करपण्याची शक्यता असते आणि वाटणाची चव थोडी बिघडते. अशा पद्धतीने मस्त असं वाटण परतवून घ्यायचं. वाटण थोडं परतलं की त्यामध्ये मिरची पावडर घालायची. इथे मी दोन चमचे इतकी मिरची पावडर घातली आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घातला. तिखट जास्त तिखट नसल्यामुळे चवीला, त्यामुळे मी इथे दोन चमचा वापरला. नंतर त्यामध्ये एक चमचा गरम मसाला वापरायचा, पाव चमचा हळद वापरायची. नंतर हे वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने वाटण चांगलं फ्राय करायचं आणि त्यामध्ये जे मसाले ॲड केले ते सुद्धा असे या पद्धतीने चांगले मिक्स करून वाटण चांगलं परतून घ्यायचं. वाटणाने थोडंसं तेल सोडलं, त्यानंतर आपण जे चवळी बटाटा घेतला होता ते या वाटणामध्ये ॲड करायचा. मस्त असं आपली भाजी इथे तयार होते. अशा पद्धतीने वाटण चांगलं परतून घ्यायचं, वाटण कुठे करपू द्यायचं नाही, याने आपली भाजी अगदी सुंदर तयार होते. नंतर त्यामध्ये वाट चवळी घातली, चवळी बटाटा घातला ते एकदा परत एकदा चवळी बटाटा आणि वाटण चांगलं परतून घ्यायचं. अशा पद्धतीने मस्त असं मिनिटभर परतून घ्यायचं आणि मस्त असे त्याच्यावर दोन मिनिट इतकं झाकण ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त दोन मिनिट झाकण ठेवायचं. आणि एकीकडे गरम पाणी करून घेतलं आहे मी, तुम्ही पण एकीकडे गरम पाणी करून यामध्ये ॲड करू शकता. अशा पद्धतीने मी एकीकडे गरम पाणी करून घेतलं आणि यामध्ये घालून घेतलं या भाजीमध्ये. ही भाजी जर तुम्ही जर का कुकरमध्ये करत असाल तर एक किंवा दोन शिट्टे घेऊन ही भाजी तुम्ही शिजवून घेऊ शकता. नंतर जो मिक्सरचा जार होता त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कारण की त्यामध्ये थोडंसं वाटण असतं आणि वाया न घालता त्यामध्ये पाणी घालायचं आणि ते पाणी यामध्ये ॲड करायचं. अशा पद्धतीने भाजी चांगली मिक्स करायची आणि भाजी आपल्याला या वेळेला चांगली शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, मस्त शिजण्यास मदत होते. नंतर इथे चांगली उकळी काढून घ्यायची अशा पद्धतीने आणि भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा नाही, थोडा मध्यम आचेवर ठेवायचा, जेणेकरून भाजी मस्त अशी शिजल्या जाते. नंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. इथे चांगली भाजी शिजवून झाली की नाही ते बघूया. इथे आता झाकण काढून घेतल्यानंतर त्यामध्ये भाजी ऐंशी टक्के शिजल्याच्या नंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि भाजी चांगली परतून घ्यायची मीठ घातल्यानंतर अशा पद्धतीने. जर तुम्ही ही भाजी कुकरमध्ये करत असाल तर आधीच त्यामध्ये मीठ घालू शकता ज्यावेळेस भाजी परतणार आहात त्यावेळेस. आणि नंतर यावरती परत वीस टक्के आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे, परत एकदा झाकण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने इथे मस्त अशी भाजी आपली तयार झाली. नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर घ्यायची, ती यामध्ये ॲड करायची. भरपूर अशी मस्त अशी कोथिंबीर घालायची. मस्त अशी चवळी बटाट्याची भाजी तयार आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी आपली मस्त अशी चवळी बटाट्याची भाजी तयार आहे. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. येथे मस्त आचारी स्टाईल आणि लग्न पंगतीतली भाजी तयार आहे. आणि भाजी शिजली की नाही ते एकदा एक चवळीचा दाणा घ्यायचा, तो अगदी बघायचा की शिजला की नाही. बघू शकता किती सुंदर आपली भाजी इथे शिजलेली आहे आणि भाजी मस्त तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कोकणातून कोणीतरी बघत असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका आणि एक लाईक मात्र नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि ह्या व्हिडिओला एक लाईक केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ कुठेतरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.